सुप्रभात मंडळी, मी Kalpesh Chalke तुम्हा सगळ्यांचं एका नव्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. आज आहे श्री गणेश चतुर्थी. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. मम्मी पप्पा गेलेले आहेत गावी, फक्त मी आणि माझा भाऊ रुपेश आम्ही दोघंच आहोत मुंबईला. तर आता मी निघालो आहे आमच्या मंडळाच्या गणपतीच्या दर्शनासाठी. तुम्ही पण येता माझ्यासोबत मंडळाच्या गणपतीच्या पाया पडायला.
विषय कंठ काळा ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी वाळा ते दुनिया जर निर्मळ वाहे दुरुळा. जय देव जय देवांचा माळा विभूतीचे उधळण शशिकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव.
तर मित्रांनो, असा आहे आमचा यंदाचा आमच्या मंडळाचा गणपती. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर आता मी चाललेलो आहे जयकडे, बघूया जय भाऊ काय करतोय ते. तर आपल्या समोर आहेत जय भाऊ किल्लेकर उर्फ जय वंटाय. जय वंटाय कुठेतरी चालले आहेत गाडी काढून, काय माहीत नाही कुठे चाललाय. तर जय, आपण आता कुठे चाललोय?
आपण एका रिलेटिव्हकडे जातोय आमच्या. पटपट जेवू, पाया पडू आणि येऊ.
जेवायचं काम पहिलं आहे. तर मित्रांनो, जय चालला त्याच्या रिलेटिव्हकडे आणि त्याने मला पण इन्व्हाइट केला, तर मी पण चाललो याच्यासोबत.
2,000 years later.
तर मित्रांनो, दुपारी जयच्या रिलेटिव्सकडे गणपतीचं दर्शन घेऊन मी घरी आलो, जेवलो, एक व्लॉग एडिट केला आणि आता आम्ही निघालो आहोत आमची पुकी ग्रुपची जी मेंबर आहे निशिता, तिच्या घरीसुद्धा गणपती असतो. तर आम्ही आता चाललो तिच्या घरी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. चला तर मग जाऊया. हे असं स्वीट्स घेतलेलं आहे आणि आम्ही आता चाललो आहे निशिताच्या घरी. गणपतीमध्ये एक चांगलं असतं की सगळीकडे पूर्ण रोषणाई केलेली असते, कुठेही तुम्हाला अंधार दिसणार नाही.
आणि मित्रांनो, आपल्याला इकडे भेटलेला आहे निशिताचा परम मित्र निलेश.
अरे ते सोड, पण तू आज रेकॉर्ड बघ, परत एकदा आपण आलोय, मुली अजून आलेच नाहीयेत.
ते तर रोजच आहे यार, ओनली गर्ल्स थिंग्स. नाही, आम्ही खाल्लं इकडे.
कुठं खाल्लं? खाली लोकेशन.
याने समोसा पाव आणि मी आपला कटलेट.
मला सोडून ते दोघांनी, तुमची वाट बघतो मी की तुम्ही याल तेव्हा खाईन मी.
अरे सॉरी बाबा, सॉरी. तुला आम्ही कंपनी देतो ना तुला आम्ही.
दे दे.
हा बघा, इकडे नाश्ता टोचतोय. इकडे त्या काकींकडे कटलेट संपले म्हणून इकडे आता आम्ही मंचुरियन खातोय.
कटलेट संपलं नाही, कटलेट देत होते, तुम्हाला आवाज मारला आणि कटलेटच गायब झाले तिकडे.
हा, म्हणजे ते संपले, बेसिकली संपले, पण काहीतरी खाणारच म्हणून आता मंचुरियन खातोय आम्ही.
चांगले.
जाऊ तिथे खाऊ संघटना. तर मित्रांनो, आता मी आहे निशिताच्या घरी आणि माझ्या बाजूला माझी कॉलेजमधली एक मैत्रीण बसली आहे, वैष्णवी. खूप दिवसानंतर, वर्षानंतर आम्ही भेटलो आहे. ही बघा इकडे. आणि ही आहे निशिता. से हाय. लाजते, कॅमेरा बघून लाजते थोडी. इकडे आल्या आल्या यांनी खायचं काम सुरू केलेलं आहे.
अरे अरे अरे, बँडवाले बँडवाले.
भजनाची सोय. तुमच्या ग्रुपचे अजून दोन मेंबर, नेहा झगडे आणि ऋतुजा काळे यांचे आगमन झालेले आहे निशिताच्या घरी.
कालच ग्रुपमध्ये मेसेज आलेला.
नेहा भजन बोलणार आहे. हा, वा. नाही, माझ्यासोबत नाही. निशिताने आम्हाला भजन बोलायला सांगितलंय. चकवा वाजवायला आहे ना जय.
ठीक आहे.
तर मित्रांनो, भावा तुझं नाव काय?
सिद्धेश.
सिद्धेश. आणि तुझं नाव काय? प्रथमेश. असे दोन, तो जयेश आणि तो निलेश, सगळे आणि कल्पेश, आम्ही असे 5 जण मिळून, आणि तिकडे त्या पोरी बसल्या आहेत आणि इकडे काका आहेत, आम्ही सगळे मिळून इकडे भजन करणार आहोत आणि मस्त एकदम माहोल करणार आहोत.
हा जयेश, मी निलेश. सगळे शवरूनच आहेत.
तुम्ही बघत राहा व्लॉग.
आमच्याकडे एक सुरामध्ये गाणारी भजने आधी काय सूर सम्राज्ञी पण आहे तिकडे नेहा बसले आणि आमच्याकडे सूर सम्राट पण आहे.
हा, नेहा बसली आहे.
हा हा ह्याचा हा.
नाही नाही नाही, आमच्याकडे ढोलकी सम्राज्ञी पण आहे. ढोलकी सम्राज्ञी, ढोलकी सम्राज्ञी आणि सूर सम्राज्ञी आणि चकवा वादक,
लाडू सम्राट पण आहे आपल्याकडे. लाडू सम्राट, लाडू सम्राट.
लाडू सम्राट, चकवा, दुसरा चकवा वादक. आणि निशिता, तू काय करणार आहे?
असणार आहे.
तुझा रोल काय आहे? वा वा, मेन काम निशिताचं आहे.
हा, ती गाणं संपल्यावर रडते.
जयदेव जयदेव. ए ए केलंय केलंय ते. ढोलकी वादक. आवाज तिकडून येतोय पण वाजवतो हाय.
रेकॉर्ड केलेला आम्ही लोकांनी.
आवाज तिथून येतोय पण वाजवतो आहे, तुम्ही विश्वास ठेवा.
वाजवतो मी, आवाज येतोय.
आवाज तिथून येतोय असं काहीतरी आहे.
इलेक्ट्रॉनिक आहे ना ढोलकी.
हा, डायरेक्ट कनेक्टेड आहे, ब्लूटूथ ढोलकी आहे.
जरा फोटो दाखव ना.
हे मोठे आहे रे, एवढं लक्षातच नाही.
तर मित्रांनो, आता प्लॅनमध्ये जरा चेंज आहे. आता आम्ही आधी जेवायला बसलोय, नंतर आपला भजन होणार आहे.
काकांनी आमचा सूर ऐकला.
आमचे सूर जरा एवढ्या वरच्या पट्टीचे होते की जरा बोलले आधी जेवून घेऊया, नंतर आपण सूर लावूया. ज्याचा सूर ऐकून लोक घाबरली.
आई, मी अजून काय बोललो पण नाही.
भूक म्हणजे काय असतं हिच्या तोंडाकडे बघितल्यावर समजतं.
मोदक.
तुपाची धार वाली आहे.
साजूक तुपाची धार बाकी आहे ना, बरोबर. हा, हे बघ.
अरे मी बघितलं नाही.
ही आहे निशिता, खूप आवडीने करते सर्व.
साजूक तुपाची धार बाकी फक्त अशी टाकायची.
हा बस.
हा, म्हणजे मला वजनी कवळ यायला.
हे बघा, हे इकडे चालू झाले, काय लाजच नाही. ते बघा.
अरे यार, हे काय आहे? नाव खराब करत
नाव खराब. भाई तू घे, चालू कर तू, मी आहे तुझ्यासोबत. काकी हाय हाय. याचं नाव काय?
सिद्धेश.
सिद्धेश, चालू कर तू, चालू कर.
सगळ्यांनी चालू करायचं रे.
हा म्हणजे ते रे, तू बोल बोल, आम्ही बोलतो. ए थांबा.
अरे बोल. अरे बापरे, ह्याला पण लिरिक्स पाहिजे तुम्हाला.
मग अरे मला लक्षात नाही.
तू बोल. हा ही बोल.
आता ही बोलणार.
माझी चपाती अर्धी झाली लवकर.
हात जोडा, हे हात जोडा.
हे हा जोडा रे. खाऊन झालं तुझं. ठीक आहे.
नाही नाही नाही, तो जाऊ दे.
चला बोल बोल. वदनी कवळ घेता
थांब थांब थांब.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता मुखाचे, जीवन करी
जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म,
उदभरण नव्हे जाणीजे यन्न कर्म, वदनी कवळ घेता नाम घ्या. बस थांब, संपलं झालं, आता एवढंच नाही.
हर हर महादेव. गणपती बाप्पा मोरया. चालू करा. परत परत बोल.
खास भजनासाठी म्हणून आम्ही बोलवलंय हिमेश रेशमिया लाईव्ह.
स्टार्ट.
टोपी कुठे, टोपी कुठे, टोपी कुठे?
एक एक झलक.
झलकेचे मी पैसे घेतो सर, असं पुढे पण आम्ही झलक दाखवत नाही. पण आमचे निलेश सर हे मोठे ढोलकी सम्राट असल्या कारणाने मी त्यांचा मान ठेवतो आणि त्यांच्यासाठी दोन शब्द मी गाण्याचा प्रयत्न करीन. तर गाणं असं आहे. ओ बावरिया
वा वा वा.
दोनच शब्द राहिले.
दोनच शब्द.
दोन शब्द आणि मी दोन शब्द संपवतो.
भाऊ आपल्या शब्दांचे एकदम पक्के आहेत. दोन शब्द म्हणजे दोन शब्द.
दोन शब्द.
ओ बावलिया.
भाई की झलक सबसे अलग.
भेटू आता आपण थोड्याच वेळात.
बाकी पुढच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला.
A few moments later.
Gauri Kumara चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा
One eternity later.
गुरुदेवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. बोला पुंडलिक.
पंढरीनाथ महाराज
की जय. बोल.
हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाच्या पानाची.
तुला बेलाची, तुला बेलाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा,
हे भोळ्या शंकरा, गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लाविले भस्म कपाळा हो,
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा,
लाविले भस्म कपाळा हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
बेलाच्या
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद. नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, श्रावण बाळा संगे सारे भजनी धुंद.
तुम्ही येता का साईला भेटाया, तुम्ही येता का?
मी निघालो,
तुम्ही येता का?
माझ्या साईला
भेटाया, तुम्ही येता का?
तर मंडळी, आता वाजलेले आहेत रात्रीचे 12 आणि निशिताच्या घरी भजन वगैरे करून आता मी घरी आलो आहे. तर आपला हा असा होता आजचा हा गणपतीचा फर्स्ट डे, गणेशोत्सवाचा फर्स्ट डे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.
देवा सरुदे माझे मी पण तुझ्या दर्शने उजळो जीवन, नित्य करावे तुझेच चिंतन, तुझ्या धुळीचे भाळी भूषण, सदैव राहो ओठावरती, सदैव राहो ओठावरती, तुझीच रे गुणगाथा. आ तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख कर.